नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, खूप मुसळधार पाऊस होता आपल्याकडे आणि आता बघा पावसाने विश्रांती घेतली आहे आणि ऊन पडलं आहे बघा सगळीकडे मस्त, आणि वातावरण खूप मस्त झालं आहे. आता दुपारचे जवळजवळ तीन वाजत आले आहेत. तर आपण आता सडावरती जातो आहे, म्हणजे ते मळी लावून झाल्या आपण जातो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा हा आपला रोड आहे आणि इकडनंच आपल्याला जायचं आहे वरती सड्यावरती. आणि आज पण आपल्यावर आहे तन्मय <laughs> आणि आम्ही दोघंच जण जातोय आता. वातावरण बघा, मध्येच ऊन पडत आहे, मध्येच काळोख करत आहे. तर चला जाऊया आपण, चल रे. तर मित्रांनो, हा आपला आदिष्टी मंदिरकडे जाण्याचा शॉर्टकट, म्हणजे इकडनं पण जाऊ शकतो आणि दुसरा पण रोड जातो आपल्या आदिष्टी मंदिराकडे जाणारा. तर हा आपल्या घराच्या इथनंच जातो रोड, म्हणून आपण इकडनं जातो आता. केवढा चढाव आहे बघू शकता तुम्ही आपल्या चढावर जाण्यासाठी. परवाच्या दिवशी खूप पाऊस असल्याने इकडचं शूट घेता नाही आला आपल्याला, पण सलग तीन दिवस तरी खूप पाऊस होता. तर इकडचा पर्याय ना बघा, इकडे इथे पाणी खूप वाहत होतं त्या दिवशी, फुल झाला होता पूर्ण. इकडे कच्चा रोड गेला. तर मित्रांनो आता पाऊस पोचलेला आपण आता सड्यावरती. कुठलं जाय? तिकडनं जाय, तिकडनं जाऊ. त्या दिवशी इकडे पूर्ण पाणी भरलं होतं, इकडे पण आणि इकडे पण. हा इकडे चिखल झालाय बघा. आलेलो आपण तर इकडे पूर्ण मळ्या आहेत ना, या फुल झाल्या होत्या त्या दिवशी. त्यामध्ये आपण भात लावत होतो. हे बघा, ते बघा इकडे भात काढतात आहेत. हे त्या दिवशी पूर्ण फुल झालं होतं.
एवढा पाऊस पडत होता. आता हे सगळं पाणी गेलं इकडचं खालच्या साईडला. का हो? पाऊस गेला, तीन दिवस पडला बास झाला. ते रे आज ऊन बघा किती आहे.
काय पाणी सगळं आटलं बघ.
हो, पाणी आटलं सगळं,
सुकी डाळ करतो, काय करणार मग? संपूर्ण आटा रे.
सगळं पाणी गेलं.
परवा दिवशी येतो.
आता काय फक्त काढता होय?
काढतोय आम्ही, मग काय करणार?
काय करणार? अगदीच घरात बसून राहायचं तर काढायची.
काढायची, लावायला पाहिजे ना.
होय, दोन तीन दिवस चांगला पाऊस पडत होता, तर मळ्या भरल्या होत्या पूर्ण.
पूर्ण भरलं होतं, आता काय पूर्ण भरणार?
भरले तरी
आता लावणी कशी करणार?
आता लावणी नाही करणार.
का पाऊस पडेल तेव्हा.
आता पाच पडेल. काल होतं थोडं पाणी, संध्याकाळी होतं पाणी.
हा, सगळं गेलं मग.
रात्री पावसात ना पडलेला अजिबात.
काल पाऊस गेला,
काल गेला तर संध्याकाळ होतं पाणी इथं, सकाळ पण होतं पाणी. हे काय आलं बारीक बारीक.
गेला सगळं पाणी आता.
ऊन कसलं पडलं होतं बघितलं ना,
सकाळी ऊन भरपूर पडलेलं. होय,
वाटलं. आणि हातात होतं हातलावाचं पाणी, झऱ्याचं पाणी नव्हे हे. झऱ्याचं पाणी कसं राहतं?
त्या दळात गावला होता काय? काय गेला मग?
सोडलेलं
काय काय
इकडं.
कासव भरपूर असतील.
हम्म, तळ्यातली आहे, तळ्यातली.
शेती फार्म मध्ये पण किती भेटतात.
हम्म.
पाऊस पडला की बाहेर पडतात.
हो, पावसात बाहेर पडतं.
पाण्याबरोबर येतात.
ते काढायला पण वेळ लागतो रे.
होय,
कट ना सगळं.
पाणी असलं की बरं पडतं.
आता पाऊस पडेल तेव्हा लावणी करणार.
पाणी
हम्म, पाणी हवं.
ते इथे तिकडे लावला नाही तर पाऊस पडला तर ठीक आहे, पुढं आहे तिथं
कुठे? त्यामुळे.
तिकडे.
तर मित्र हो, त्या दिवशी बघितलं असाल तर इकडनं किती पाणी वाहत होतं. हे इकडनं जायचं आपल्याला. तर आपल्या दुसऱ्या मळीत जातो आपण. तिकडे बांध अडवलेला, तिकडे पाणी अडवलेलं होतं, कारण पाणी भरपूर फोर्सने येत होतं इकडे आणि फुल मळ्या झाला होता, त्याच्यामुळे पाणी अडवलेलं होतं तिकडे. पण आता बघा, आता पूर्ण सुकलेलं आहे आणि काम थांबलं आहे लावणीचं, कारण पाणीच नाही तर लावणी कशी लावणार ना. त्याच्यामुळे भात काढतात फक्त ठोंबे. आपण दुसऱ्या मळीत जातोय. चला आता हे बाई इकडे पण तीच गत आहे, इकडे पण थांबले.
हा आपला सडा. तन्मय आला होता भात लावायला, पाणीच नाही, पाणी चढलाय. हम्म? हा आहे बघा इकडच्या मळ्यामध्ये पाणी आहे, पण इकडचं वातावरण बघा खूप भारी आहे. इकडे पण नांगरणी झालेली आहे करून, फक्त इकडे भात लावायचा आहे. चला आपण तिकडे जाऊया परत. तिकडे आहे पाणी.
होय, तिकडे आहे. एका बाजूला भरपूर असं,
हो, एका साईडलाच भरपूर आहे.
एका साईडला कमी आहे. तिकडचं पाणी आठ दिवस जायत नाही.
आठ दिवस.
हो, यंदा अरे रोप काढून ठेवलेलं जर असलं ना, दालचा रिकामी करायचा
हो, यंदाच लवकर हाकलं.
हा,
रोप नुसतं, पण ते पाणी कमी होत नाही.
तिकडे रोपण आहेत ना, म्हणून तिकडे सुरुवात नाही केली ना
नाही
तिकडं रोप नेलत नाही, नेलत नाही ते काय
लावणीला, नेलेली नाही. इकडचीच नेतात ना.
होत ना. हो, इकडनं होतं.
हे काय पाण्यात होत नाही रोप.
पाणी होतं ना, जरा पाऊस पडला ना तल्यावरनं पाणी खाली जातं सगळं.
हा हा
भरत
परवा कसं इथं होतं त्याच्यापेक्षा मोठं होतं पाणी तिथं.
हा
तिथं भरत इथपर्यंत
खाली खड्डा आहे ना तो
होय.
त्या आंब्याला लागतं या इकडल्या.
तिथे.
चालते तेच चालू पकडलं. आता ते चिखल बसलाय ना ते इलावर.
तर हे बघा मित्र, ऊन बघा किती पडलंय.
ते म्हणलं कौल लावून नंतर राखणार कौल कधी काल लावला नाही का? काल लावला नाही तेव्हा ना राखणार देत नव्हतं सकाळी. होय महाराज.
तर मित्रांनो, अं, पाऊस पावसाने विश्रांती घेतल्यामुळे सगळं मळीतलं बघा पाणी सगळं आटलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना थोडं लावून भात लावणीचं काम थांबलेलं आहे आणि त्यामुळे फक्त रोपं काढतात आहे आणि काढून ठेवतात. आणि इथे म्हणजे उद्या दुसऱ्या साईडला आपण मगाशी गेलो होतो तिकडे भात लावणीला सुरुवात होईल, कारण त्या साईडला ना म्हणजे थोडासा खड्डा आहे आणि तिथे पाणी साचून राहतं, त्याच्यामुळे उद्या तिकडे भात लावणीला आपण जाणारच आहोत. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.